वाले के कितने लेते हैं, लोखंड स्टील वाले जो नगर पुना और नगर पांढरीपुल रास्ते में कितने लेते हैं, गुटखा है ना, हीरा गुटखा, विमल गुटखा, RMD के कितने लेते हैं, जो कैफे है ना, कैफे नगर जिले में जितने कैफे, नगर शहर में 50 कैफे, उनके कितने लेते हैं, जो रेती ट्रैक्टर हो गए, जो JCB Poclain, ये सब हमारे पास बायोडाटा है उनका। <laughs> ये आप तो कुछ नहीं बोले। बोलो बोलो।
1 कोटी 1 करोड़ रुपए SP साहब को है और 50 लाख दिनेश आयर को है हर महीने को। और हीरा वाले से 60 लाख रुपए महीना, विमल वाले से 60 लाख रुपए महीना लेता रवि कर्डिले, उनके कंटेनर पास करने के अहमदनगर से। जावेद सांड बोलते हैं उसको, उसका अभी भी क्लब चालू है कोटले में। मोहर्रम में भी इतने लोगों ने न्यूज दिए, बाकी क्लब कुछ बंद नहीं करा है क्योंकि रवि कर्डिले वहाँ आधा पार्टनरशिप में मालक है।
कोणाला बोलायचंय का आता? तक्रार झाली का?
हॅलो, 11 जूनला ना माझ्यासोबत रॉबरी झाली होती. माझा 2 लाखाचा मुद्देमाल गेला, प्लस मोबाईल वगैरे गेलेले. आरोपींना अटक करूनही आरोपींकडून मला मुद्देमाल जप्त झालेला मला पोलीस स्टेशनतर्फे भेटलेला नाहीये. आरोपी सोडून दिले तरी पण माझा मुद्देमाल मला भेटलेला नाही आतापर्यंत. पोलीस स्टेशन तोफखाना FIR दाखल केलेला आहे ना. केलंय.
माईक जवळ धरा जरा, माईक जवळ घ्या, माईक जवळ धरा.
नमस्कार निलेश लंके साहेब, तुम्ही आहात म्हणून आज इथे आम्हाला व्यासपीठ मिळाले बोलण्यासाठी. इथे इतका त्रास देत आहे पोलीस प्रशासन आम्हाला गेली 3 महिन्यापासून. गेली, कृपया मीडियाने माझी सर सर्व न्यूज सर्व चॅनलला द्यावी, जेणेकरून सर्व महिलांना याच्यातून एक शिकवण मिळेल की निलेश लंके साहेब आहेत म्हणून आज हे बोलण्यासाठी मला एक व्यासपीठ मिळत आहे. गेली 3 महिने झाले मी SP ऑफिसला, त्यानंतर भिंगार पोलीस स्टेशनला, भिंगार कॅम्पला चकरा मारते. माननीय योगेश राजगुरू यांनी माझी इतकी हॅरेसमेंट केलेली आहे. 80,000 रुपये एक पतसंस्थेत, ओम नागरिक पतसंस्थेचा कारभारी सीताराम मेटके म्हणून माणूस आहे, तो आमचा रिलेटिव्ह लागतो, त्याने 80,000 रुपयाची फसवणूक करून मला या लोकांनी इतका त्रास दिला या पोलिसांनी. त्यात विशेषतः माननीय योगेश राजगुरू साहेबांनी मला आतमध्ये सुद्धा घेतलं गेलं नाही. मी तक्रार घेऊन गेल्यानंतर त्यानंतर मी साहेबांना फोन केला, निलेश लंके साहेबांना फोन केला, साहेबांचा फोन होऊनही त्यांनी सदर व्यक्तीला बोलावून घेतलं नाही. अशा प्रकारे 3 महिने झाले आणि शेवटी ऍडिशनल SP साहेबांना मी भेटले, साहेबांनी दखल घेतली. ऍडिशनल SP साहेबांचे मी आभार मानते, त्यांनी 2 वेळा आम्हाला भिंगार पोलीस स्टेशनला पाठवलं. तिथं गेल्यानंतर ऍडिशनल SP साहेबांचा आदेश सुद्धा व्यवस्थित पाळण्यात येत नाही. माननीय योगेश राजगुरू यांचं निलंबन करण्यात यावं अशी माझी सर्व महिलांच्या वतीने आणि नगरकरांच्या वतीने मागणी निलेश लंके साहेब यांच्याकडे. आणि जे काही 80,000 आहेत त्यांनी फसवलंय आणि तो माणूस म्हणतो की यांच्याकडे माझे 6 तोळे आहेत, असं आहे तसं आहे, तरीही हे जे तपास अधिकारी राहुलकर आणि माननीय योगेश राजगुरू यांनी पाणी लावून लावून तो विषय इतका चघळवला आणि त्याला खत पाणी घालण्यात आलं. आणि मला 80,000साठी सुरुवातीला म्हणे तुमच्याकडे पुरावा नाही, पोलीस काय पैसे काढून द्यायला बसलेत का वगैरे असं तसं, अशा प्रकारे इतकी हॅरेसमेंट माझी योगेश राजगुरू साहेबांनी केलेली आहे. तर त्यांची तात्काळ निलंबन माननीय निलेश लंके साहेबांनी करण्यात यावं अशी माझी विनंती आहे. साहेब, जर माझ्या 80,000 तो भरत नसेल तर त्याचे 6 तोळे कसे माझ्याकडं? हा पोलीस प्रशासनाला प्रश्न पडला का नाही? माझ्याकडे रेकॉर्डिंग असून ज्या दरम्यान त्या व्यक्तीला बोलावून घेण्यात आलं त्यावेळेस मी रेकॉर्डिंग केलं तर पोलिसांनी मला मज्जाव घातल्यानंतर की तुम्ही बाहेर फोन ठेवायचा का, रेकॉर्डिंग दाखवू नये आम्ही, जर आमच्यावर अन्याय होत असेल तर. रेकॉर्डिंग केलं, तिथून पुढे मला धारेवर धरण्यात आलं आणि सदर व्यक्तीला वाचवण्याचा प्रयत्न यात होतोय. सदर व्यक्तीवर जामीनपात्र गुन्हा दाखल करण्यात यावा अशी माझी नम्र विनंती. Thank you.
कोणाला बोलायचं अजून? चला, कुणी आहे का बोलणार?
हे पहा, इथं ज्यांचं झालेलं आहे ना त्यांनी कृपया मागे व्हा बरं, थोडस मागे व्हा. आणि ज्यांना तक्रार अर्ज, ज्यांनी तक्रार दिलेला आहे त्यांना ज्यांना बोलायचं त्यांनी पुढे या.
सराफ संघटना पाथर्डी ते निवेदन देणार शेवगाव पाथर्डी. जवळीकर या पुढे. लावटी कालच त्या लावटींना त्यांच्याकडून जवळजवळ 100 ग्रॅम सोनं म्हणजे 7-1 लाख रुपयाचं सोनं घेतलं त्यांनी आणि रेकॉर्डवर काहीच दाखवलेलं नाहीये. आरोपीच्या नावावरती खतवलं गेलेलं आहे आणि रेकॉर्ड कमी दाखवला. तो परवा दिवशी त्यांनी असंच केलं की लाहोटी, तुम्ही कोण कोण होता?
हे पहा, ज्यांचं काम झालेलं आहे त्यांनी कृपया थोडस मागे व्हा. आणि ज्यांना कोणी तक्रार अर्ज दिलेला आहे त्यांना बोलायचंय त्यांनी कृपया समोर या इकडे. कोण आहे बोलणार? तुम्हाला बोलायचं आहे? हा,
हॅलो, मी राजेंद्र सोनाकू वाचकर, भाळवणी, राहणार तालुका पारनेर. माझी अशी तक्रार आहे, माझी शेतजमीन खातगावात असून MIDC GPI ते माझ्या दमदाटी करून 2012 पासून माझी केस चालू असून सुद्धा ते माझा ताबा घेण्याचा प्रयत्न करतात. दुधावकर पोलीस आणि PI मला दम देतात, उचलून आतमध्ये टाकायची भाषा करतात आणि मला माझ्या जमिनी सुद्धा येऊन द्यायला त्यांच्यावर कार्यवाही झाली पाहिजे अशी SP तक्रार दिली आहे 16/3/2024ला, तर तिची पण दखल घेतली नाही अजून. आणि आम्ही उपोषणाला बसण्याचं हे देऊन सुद्धा आम्हाला SP साहेब काहीच द्यायना. ते शेतजमिनीचं आमचं कोर्ट चालू असताना 3 केसेस चालू आहे. सावकारकीचा गुन्हा दाखल असून तो सावकार मोकळा ठेवतो, त्याला नोकरीला आहे दोघं पण, दोन्ही ती मोजणी खात्यात आणि एक ऑडिटर मध्ये असल्यामुळे ते पैसे देतात PIला आणि माझ्या शेतजमिनीचा ताबा घेण्याचा प्रयत्न करत आहेत. त्याच्या दोन्ही नोकरदारांवर कार्यवाही व्हावा एवढी माझी कळकळीची विनंती आहे नेत्यांना आणि मला न्याय मिळावा एवढं मला मी सांगतो.
कोणी आहे का? तुम्ही अर्ज दिलेला आहे का?
हॅलो साहेब, मी श्रीरामपूर तालुक्यातून अल्ताफ शेख बोलत आहे. साहेब, एक मिनिट इकडे लक्ष द्या साहेब.
हा साहेब, मी 3 दिवस पोलीस प्रशासनाच्या विरुद्ध 3 दिवस उपोषण केलं आहे सर, आमरण उपोषण केलं आहे सर. 3 दिवसानंतर मला श्रीरामपूरच्या PIनी येऊन आश्वासन दिलं तर अवैध धंदे कायमस्वरूपी बंद होणार सर. मी त्यांच्या मान ठेवून गावकऱ्यांचे सरपंच, उपसरपंच यांनी मला येऊन आश्वासन दिलं का तुम्ही उपोषण मागे घ्या. मी उपोषण मागे घेतलं तरी हा धंदे फुल ह्याच्यात चालू आहे, तरी माझी याची दखल घ्यावे. त्यांना अवैध धंद्याला प्रोत्साहन कोण करत आहे, त्यांच्या मागे कोण कोण आहे गावातील, याची चौकशी करून त्यांच्या कायदेशीर कारवाई व्हायला पाहिजे, हे मी विनंती करत आहे तुमच्यातर्फे.
अजून कुणाला बोलायचंय का? ज्यांना बोलायचं असेल त्यांनी समोर या, ज्यांचं झालंय त्यांनी पाठीमागे जावा. कारण बऱ्याच जणांना बोलायचंय अजून. ज्यांना कोणाला बोलायचंय का?
हे पहा, इकडच्या बाजूला कोणाला बोलायचं का? इकडे या समोरच्या बाजूचे आहेत ना, हे बसून घ्या बरं इथे पुढं.
ए, काय झालं देवा? प्रवीण कुठे? माग माग का सरक, तुम्हाला काय कळत नाही? या इकडे बाहेर या मग, आता गर्दी नका करू.
अहो तक्रारदारांना माझी विनंती आहे, घाई करू नका ना. तुम्हाला एवढं 7.5 लाख रुपयाला फसवलं आणि तुम्ही आपल्या हातात कागद ठेवला आमच्या जाऊ का म्हणल्यावर. अरे जाने का नाही, आज हिसाब करके जाने का है. हा, मग तुम्हाला ते धंदे बंद करायला होते. मला ते बिचार काल एक जण रडला गाडीत. हा, अरे कष्ट करतो तू सोनार व्यवसाय बिचारा, आमचा तर तो महत्वाचा अजेंडा आहे. आमच्या सोनार हा प्रोफेशनल धंदा करतो, कर्ज बँका पाण्याचे कर्ज काढून धंदा करतो आणि त्याला जर बायका पोरांसहित गाडीत बसून दोन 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 फटके देऊन गाडीत बसवलं तर ते प्रतिष्ठा काय राहते? त्याच्याकडे समाजाचं पाहण्याचा दृष्टिकोन बदलून, त्याच्यामुळे तुम्ही महत्वाचे, तुम्ही थांबा. आणि तुम्हाला कोणी त्रास द्यायला नाही, चुकीच्या पद्धतीने कोणत्या सोनाराला कोणी त्रास द्यायला ना तर मी आहे, तुम्ही काही काळजी घाबरू नका. हा, येऊन द्या. तुम्ही आता एक फक्त मला काय करा, आता तक्रार आहेत त्या साहेबांचे सगळे, तुम्हाला एका कागदावर सगळे जनतेला सगळं तुमच्या तक्रार अर्ज जोडून द्या. तर आपण ना प्रेस घेतोय ना, यांचं चेहरा उघडा येऊ द्या ना समाजासमोर. आता मी दिलं दिलं साहेबांचं दिलं मी. हा, तुम्ही एक 5-10 मिनिटं इथं बसा वाटलं तर तुम्ही. हा बसा बरं. सगळे जिल्ह्यातले जेवढे सोनार व्यवसायिकाला चुकीच्या पद्धतीने त्रास दिला ना सगळ्यांचं नोट करा.
कोणी तक्रारदार आहे का बोलायला? माजी महापौर भगवानराव फुलसुंदर सर.
आज या ठिकाणी आपल्या जिल्ह्याचे लोकप्रिय खासदार डॉक्टर निलेश लंके हे लोकांचे प्रश्न घेऊन पोलीस स्टेशन समोर बसलेले. खरं म्हणजे मागच्या आठवड्यात त्यांनी शेतकऱ्यांच्या दुधासाठी, शेतमालासाठी आंदोलन केलं होतं. जनतेचे खरे प्रश्न त्यांना खऱ्या अर्थाने माहिती आहे, कारण हा माणूस आहे ना सर्वसामान्यांच्या हृदयातला ताईत आहे. आणि गेल्या मला वाटतं जेव्हा भारत स्वतंत्र झाला तेव्हापासून या पोलीस स्टेशन समोर अजून कोणी उपोषण केलं नसेल. पहिला शो पाठ्य असा आहे की पोलीस स्टेशनला बी जाऊन भेटला. खरं म्हणजे ज्या पोलिसांनी लोकांचं संरक्षण करायचं असतं तेच पोलीस लोकांच्या चोऱ्या करायला लागले. इतकी वाईट परिस्थिती या नगर जिल्ह्यावर आली. खऱ्या अर्थानं खेद वाटतो. अनेक माता भगिनी इथं येऊन आपल्या डोळ्यातून अश्रू काढत होते आणि त्यांचं अश्रू पुसायचं खऱ्या अर्थानं काम या निलेश लंकेंनी केलेले. खरं मी नगरच्या आणि नगर दक्षिणच्या सगळ्या मतदारांना धन्यवाद देतो. थांबलो तर एसपीला रस्त्याने फिरू एवढी ताकद ह्या जनतेमध्ये. खरं म्हणजे लोकांनी लोकांसाठी चालवलेल्या या राज्यामध्ये लोकांना संरक्षण पाहिजे. आता हे पोलीस जे लोकांचे प्रश्न ऐकायला येते तिथं चोरांना खुर्च्या देते आणि ज्याचे प्रश्न त्याला मागं उभं राहून. आणि काय चाललंय या नगर शहरामध्ये? प्रत्येक ठिकाणी ताबेमारी चालली. ताबेमारीला कोण कोण संरक्षण देतं, त्या पुढाऱ्यांना कोण कोण संरक्षण देतं. आता दिलीप शेट्टी या ठिकाणी सांगितलं होतं की लोकांचे प्लॉट बळकावले जाते आणि ते प्लॉट बळकावला सुद्धा पोलिसांची मदत होती. अरे तुम्ही गोरगरिबाच्या बाजूने उभं राहिलं पाहिजे. तुम्हाला सरकारचा पगार मिळतो, सर्वसामान्य माणसाला काय लागतो? तुम्ही दोन चांगले शब्द वापरले तर जागेवर ते प्रश्न सुटू शकते, पण तुम्हाला बी मजा घ्यायला लोकांची. अरे पण इतका तळतळ तुम्ही कोणी घेऊ नका. हे सर्वसामान्य लोक हे कष्टाचे पैसे आहेत त्यांचे, आणि तुम्ही त्या पैशावर डल्ला मारायचं काम करत असाल तर दुर्दैव आहे, याची परतफेड तुम्हाला कुठे ना कुठे करावंच लागणार आहे. या जगामध्ये नीती आहे ते हा माणसाच्या रूपात हे इथं आलेले आणि लंकेसारखा माणूस हा देव माणूसच आहे, म्हणून इथं एका आवाजावर एवढे लोक जमा झाले.
तर माझ्यावरती मागच्या 2-3 वर्षापूर्वी खोटे गुन्हे दाखल झाले होते. तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे की मी आणि दिलीप सातपुते त्यावेळेस पूर कोल्हापूर सांगलीला पूर आला होता आणि आम्ही नगर शहर शिवसेना तिथं त्यांना मदत घेऊन गेलो. आणि आम्ही तिथं रस्त्यात असताना मला फोन आला की तुमच्यावर बलात्काराचे गुन्हे दाखल झाले. अरे मी त्या PI ला म्हणलं कोणी केले, काय केले, तो काहीच सांगायला तयार नाही, डायरेक्ट पेपरमध्ये बातमी दिली. अरे जर आमच्या सारख्यावर जर तुम्ही असे खोटे गुन्हे दाखल करणार असाल तर तुम्ही कोणाच्या सांगण्यावरून करता, कोणाच्या दबावाला बळी पडून हे काम करता? अरे आमच्या मागे सर्वसामान्य जनता आहे, आम्ही कुठलेही दोन नंबरचे धंदे करीत नाही. काय करायचं असेल ते आमचं करा, परंतु सर्वसामान्य माणसाला न्याय द्या. पण घटना अशी झाली, माझ्यावर ज्यांनी गुन्हे दाखल केले ते PI विकास वाघ, ते विकास वाघ मी आज जेलमध्ये. हे बघा, याची परत फेडी इथंच आहे बरं का. मी आता बोललो होतो तुम्हाला, ज्या PI ने माझ्यावर गुन्हे दाखल केले कुठली चौकशी न करता कोणत्या आमदाराच्या सांगण्यावर, कोणत्या लोकप्रतिनिधी सांगण्यावर, ते सुद्धा आज जेलमध्ये आणि बलात्काराचेच गुन्हे ते. ही माझी दैवी शक्ती, ही दैवी शक्ती आम्हाला शिवसेनेकडून मिळाली, बाळासाहेब ठाकरे दिलेली शक्ती. आणि हा ते ज्ञानेश्वर ढिकले, अरे तुम्ही जसं पेरता तसंच उगवणार आहे. आणि या ठिकाणी नगर शहरात बिंगोचे धंदे चाललेत, मटक्याचे धंदे चाललेत, चोर सोडून संन्याशाला फाशी द्यायचं काम खऱ्या अर्थाने या नगर शहरात चालू आहे. गोरगरिबाला न्याय द्यायचं सोडून गोरगरिबालाच आरोपीच्या पिंजऱ्यात खऱ्या अर्थाने बसवलं जातंय. आणि लंके साहेब, तुम्ही आज ही OPD सुरू केली, मला वाटतं आता तुम्ही डॉक्टर आहे, तुम्हाला डॉक्टरेट ही पदवी मिळालेली आहे. खऱ्या अर्थानं जनतेच्या हृदयातलं ज्ञान तुम्हाला या ठिकाणी मिळतंय. सर्वसामान्य माणूस इथे येऊन ढसा ढसा रडले, माझ्या डोळ्यासमोर लोक रडत होते आणि त्यांचं अश्रू पुसण्याचं काम खऱ्या अर्थानं तुम्ही करताय. मला तर वाटतं लंके साहेब, आपण येणार दर महिन्याला इथं पण एक जनता दरबार घ्यावं आणि सर्वसामान्यांचे प्रश्न या पोलीस स्टेशनच्या दारात बसून सोडवा अशी मी आपल्याला नगरकरांतर्फे विनंती करतो. हे नगरकर तुम्हाला कधीही डोक्यावरून खाली उतरवणार नाही एवढ्याच या ठिकाणी सांगतो. आणि आपलं चाललेलं कार्य हे असंच चालू ठेवा आणि त्यांना आपला सर्वांचा खंबीर पाठिंबा द्यावा अशी सर्व नगरकरांना विनंती करतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
नाही, ते बोलणारच ना, बोलायचंय त्यांनी दळवी साहेबांनी. या ठिकाणी सामाजिक कार्यकर्ते ॲडव्होकेट श्यामभाऊ असावा या ठिकाणी आलेले आहेत. श्यामभाऊ सुद्धा या जिल्ह्यामध्ये मोठी लढाई लढत असतात. श्यामभाऊ, तुम्हाला विनंती आहे, तुम्ही श्यामभाऊच्या वरती यायचं, इथं वरती या आणि श्यामभाऊ या ठिकाणी त्यांचं मनोगत व्यक्त करतील.
पाऊस येतो का बाहेर? हे चटाया असल्या त्या अविनाश, चटाया असल्या तर चटाया टाकायला लावा ना, म्हणजे काय होते बाकी लोक मागचे खाली बसा बरं सगळे. अरे तुम्ही काळजी नका करू, आता 2-4 दिवस मुक्काम आहे आपला, संध्याकाळी गोधड्या मागून घ्या.
सगळे माझं उपोषण म्हणजे आपला याच्या भाषेत कोण आहे आपला सतीश पायलेच्या भाषेत घोंगडी आणि तेच घेऊन यायचं. श्यामभाऊ इकडे ना, अहो तुमच्या पावलं पाऊल ठेवून काम करतोय आम्ही. हा बोला.
या ठिकाणी आज एक खासदार या ठिकाणी सामान्य जनतेला न्याय मिळत नसल्याने आंदोलनाच्या भूमिकेत आहे. नागरिक म्हणून जरी राजकीय पक्षांशी आमचा संबंध नसेल, परंतु नागरिक म्हणून अशा आंदोलनांना आपण पाठिंबा नक्कीच दिला पाहिजे. म्हणून या ठिकाणी प्रथम मी सर्व सामाजिक संघटना महासंघाच्या वतीने या आंदोलनाला पाठिंबा देतो. खर तर जो लंके साहेबांनी मुद्दा उपस्थित केला, लंके सर, मुळात या पोलिसांची जी वर्दी आहे ना ती खाकी आहे. खाकीचा अर्थच खा की, यांचं जे आहे खाण्याचंच काम चाललंय. आपल्याकडे हे पोलीस अधीक्षक आलेत ओला. खर तर जर यांचा हात कधी जर ओला झाला नसता तर तुम्ही पत्र देण्यापूर्वी या कारवाई झालेल्या असत्या, परंतु ओलांचेच हात ओले झालेले असल्यामुळे ते कारवाई तरी कशी करणार? या ठिकाणी त्यांनी निवेदन दिल्यानंतर पोलीस अधीक्षक साहेबांनी तोंड उघडलं आणि सांगितलं की 7 दिवसात आम्ही कारवाई करू. अहो दुर्दैवाची गोष्ट आहे, सामान्य नागरिक म्हणून किती पत्रव्यवहार करा त्याला कुठली दाद या ठिकाणी मिळत नाही, याचा अनुभव आम्ही घेतोय. या ठिकाणी पोलिसांच्या ज्या भूमिका आहेत त्या नक्कीच नेहमी आरोपी गुन्हेगार यांना पाठीशी घालण्याच्या भूमिका राहिलेल्या आहेत. त्यामुळे हे पोलिसांचं जे ब्रीद वाक्य आहे ते खलरक्षण आहे आणि सददमन आहे. खर तर खलांचं रक्षण करायचं आणि सामान्य माणसांना दमवायचं ही भूमिका पोलिसांची या जिल्ह्यात.